मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
सातपूर कॉलनीत घडला अनोखा प्रकार, प्रत्येक पालकांनी विचार करावा अशी बातमी. अशोकनगर येथील रहिवासी शिवशंकर बळीराम इगवे यांचा मुलगा छत्रपती शिवाजी विद्यालयात शिकतो. सायंकाळी शाळा सुटल्यानंतर हा विद्यार्थी पायी पायी घरी जात होता. हा विद्यार्थी एकटा पाहून एक रिक्षावाला त्याला रिक्षात बसवितो. विद्यार्थी त्याला सांगतो, मला अशोकनगरच्या पहिल्या बस स्टॉपवर सोडा. मात्र हा रिक्षा चालक अशोकनगर भाजी मार्केटच्या पुढे जातो तरी रिक्षा थांबवित नाही. त्यामुळे हा घाबरून विद्यार्थी रिक्षातून उडी मारतो. रस्त्यावरील नागरिक त्याला उचलतात, पाणी पाजतात. त्यानंतर हा विद्यार्थी सुखरूप घरी येतो आणि घडलेला प्रकार पालकांना सांगतो.
आमचा मुलगा शाळेतून सुटला होता, तर एका रिक्षावाल्याने घेऊन चालले होते. त्याने लगेच मार्केटजवळ उडी मारून घेतली. तो म्हणला थांबा, थांबला नाही म्हणे.
पण मग ते कसं, अशी घटना डबल नको दुसऱ्या मुलासोबत व्हायला बा. आज आपल्या मुलासोबत झालं, दुसऱ्या मुलासोबत नको. कसं आहे, याची सगळ्यांनी दखल घेतली तरच होईल ना मग. पालकांचं असं म्हणणं आहे बा.
तुम्हाला काही CCTVमध्ये रिक्षाचा नंबर वगैरे दिसला आहे का?
CCTVमध्ये हो, नंबर आहे त्या रिक्षाचा, 3318 आहे, पण त्याचा कोणता जो IC code असतो तो नाही, IC code नाही दिसत आहे त्याचा.
बरं.
त्या माणसाने पांढरे शर्ट आणि काळी पॅन्ट घातली.
तू कुठून बसला होता?
आंबेडकर मार्केट.
आंबेडकर मार्केटवरनं. तू शाळेतून सुट्टी झाली होती तुझी?
हो.
तू रोज रिक्षानेच येतो का?
नाही, पहिल्यांदा गेलो.
पहिल्यांदाच गेला होता. त्याने थांबवली होती की रिक्षात तू हात दिला होता?
मीच कुदी मारून घेतली, तो थांबत नव्हता.
नाही, हात कोणी दिला होता रिक्षाला अगोदर बसण्यासाठी?
मी नव्हतं दिलं, तोच आपोआप आला माझ्या.
हो का, ठीक.
आज ही जी काही घटना घडली ती घटना पुन्हा होऊ नये किंवा इतर कुठल्याही विद्यार्थ्यांसोबत होऊ नये यासाठी सर्व पालकांनी सतर्कता ठेवायची आहे, काळजी घ्यायची आहे की शाळा आणि क्लासेस सुटण्याच्या वेळी आणि भरण्याच्या वेळी शक्यतो स्वतः पालकांनी विद्यार्थ्यांना घेण्यासाठी जावं. यासोबत विद्यार्थ्यांनी काळजी घ्यावी की अनोळखी रिक्षांमध्ये बसू नका. कोणी आग्रहाने जरी तुम्हाला मोफत नेत असेल तरीही त्या रिक्षांमध्ये बसू नका आणि त्याचसोबत शक्यतो ग्रुपने म्हणजे समूहानेच मित्रांसोबत या, एकट्या एकट्याने चालू नका रस्त्याने.
काय प्रकार घडला नेमकं?
आज एक विद्यार्थी, छत्रपती शाळेमधील विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर येत असताना एक रिक्षा चालक हा त्याने हात न देताही त्याला घेण्यासाठी आला. गाडी वळून पुन्हा माघारी आला आणि त्याला रिक्षात बसवलं. त्यानंतर मुख्य रस्त्याने न येता तो छोट्या छोट्या गल्लीबोळांमधून CCTVत न सापडावं ह्यासाठी सरळ अशोकनगरकडे न येता गल्लीबोळे मार्गे त्र्यंबक रोड आणि तिकडनं त्याला अशोकनगरच्या पहिल्या स्टॉपवर उतरायचं होतं, परंतु तो तिथे रिक्षा न घेऊन जाता अशोकनगरचा दुसरा स्टॉप अंबिका या ठिकाणी गेला आणि त्याने उतरवण्यास सांगितलं असता तो त्याला उतरून देत नव्हता आणि तो पुढच्या स्टॉपवर सोडतो असं म्हणून भाजी मार्केटकडे घेऊन गेला. परंतु तिथे शेवटी विद्यार्थ्याने सतर्कता दाखवली आणि धोका पत्करून चालत्या गाडीतून उडी घेतली. त्याला थोडेफार हातांना पायांना जखम झाली आहे, परंतु त्याचा जीव वाचला किंवा पुढचा अनर्थ नक्कीच त्यामुळे टळला. तेथील काही सतर्क नागरिकांनी त्याला पाणी वगैरे पाजलं. काही नागरिक त्या रिक्षाचा पाठलाग करण्यासाठी गेले, परंतु तो रिक्षा चालक सापडला नाही. तरी त्यासारखी घटना कुणासोबत घडूच नये, यामुळे सर्वच पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी सतर्क राहावं, जागरूक राहावं.
मग प्रश्न उपस्थित होतो, खरंच शाळेतून घरी येणारे विद्यार्थी सुरक्षित आहेत का? आपले पाल्य रस्त्याने येताना किंवा जाताना किती सुरक्षित आहेत याचा विचार पालकांनी करणे आवश्यक आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.